नमस्कार नमस्कार मित्रांनो. तर गाडीमध्ये हा डाग मारलेला टॉप क्वालिटीचा टच आणि टॉप दुधाचा माल येत आहे. आता तुम्ही म्हणशान गाडीमध्ये तर शेळ्या ताठेल राहत्या, पण आता तुम्ही बघू शकता या तर घरगुती शेळ्या आहे. ते काही पिल्लांना दूध पाजत्या, पण काही शेळ्या ज्या आहे त्या दुधाच्या आहे. बघू शकता या शेळ्या गाडीमध्ये येत आहे, तुम्ही बघू शकता. ए जायला उसको छोडना, वो चिल्ला रहा. मित्रांनो, ज्याला हे छोटे छोटे पिल्लं पाहिजे असेल 3-3 4-4 महिन्याच्या पाठी आणि बोकड, तर 2 पाठी आणि 6 पाठी आणि 2 बोकडसुद्धा याच्यामध्ये आहे. अशी गाडीमध्ये टोटल 12 ते 13 पिल्लंसुद्धा येणार आहेत आणि मोठ्या मापाच्या शेळ्यासुद्धा याच्यामध्ये. जातेगावला ही गाडी उतरत आहे, तरी पण सर्वांनी त्वरा करायची आहे. काका हा दावितो, सगळ्यात दावितो, सगळ्या शेळ्या दावितो. बघू शकता एक नंबर टॉप क्वालिटीचा माल या गाडीमध्ये दुधाचा येणार आहे आणि नवट्या शेळ्या आहे.
वो बहुत भारी है, वो बहुत भारी है.
हां, दूध देती ना?
हाँ, दूध लिटर.
1 लिटर देती.
हाँ.
मित्रांनो, 5 शेळ्यांचं जवळपास 6 ते 7 लिटर दूध ते काढतात आणि 5 शेळ्यांचं दूध पिल्लांना पाजतात. तर आपलं सगळं खिलाई पिलाईवर असतं, चांगलं खाय प्यायला असलं तर लिटरच्या वरच दूध ती शेळी देणार. आता हे माप बघू शकता, शेळ्यांचं माप आणि चमक जबरदस्त आहे. तुम्हाला दाखवतो मी एका एका शेळीची कास करून दाखवतो. काका गाले दाखवावे लागत आहे, एक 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 आपलं दाखवा, जी सापडन जशी सापडन तशी. बघा मित्रांनो, ह्या दुधाच्या शेळ्या गाडीमध्ये येत आहे.
आता काय ताटेल तुटेल नाही बाई, बुळबुळ सोबतच आहे.
हां, ताठीलचा तर विषयच नाही, गाला एकदम नरम चटक, हे काय ताठाचा विषय नाही. इथं जागेवर जागेवर मित्रांनो आता ही खरेदीचे व्हिडिओ आहे. आता जे आपण आणि आत्ताच डाग मारलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघू शकता, पिवळा डाग माझ्या हातानंच मारलेला आहे. शेळ्यांच्या शिंगाला तुम्ही डाग बघू शकता, जबरदस्त क्वालिटीमध्ये. शेळ्यांचे आढणं बी बघू शकता कसे आहेत, ताठेल एकदम जबरदस्त बघू शकता. 1-1 लिटर दूध देईन ना काका आरामशी?
हा, आता इकडे दोन त्यांची चरायची काय एवढी वन वनाची आता करून आणेल 4 वाजेपर्यंत कोंडे लांब पाहिलं जाईल.
हां, 4 वाजेपासून सौदा चालू होता मित्रांनो, आता 6-7 वाजता हे आत्ताशिक सौदा आमचा झालेला आहे. तर या शेळ्या टॉप क्वालिटीच्या येत आहे. धरा या काबरीला पाठीला.
या पाय दुसऱ्या झोपेची बकरी आहे.
एक दुसऱ्या झोप्याची पाठ आहे मित्रांनो. आणि दूध बघा, हे जे गाला आहे मित्रांनो नंबर 1 जबरदस्त.
घ्यायच्या ना वस्तू किंमत टाकूनच करायचं, मग चांगल्याच न्यायच्या. डंगर डुंगर नेऊन काही फायदा नाही.
ते आपल्यालाच पटत नाही. आज 11 दिवस झाले तसं हिंडू राहिलो.
11 दिवस झाले आहे ना?
मग.
बरोबर आहे. बघू शकता मित्रांनो, मागचा शनिवार कुठं राहिला आणि आजचा सोमवार कुठं राहिला. तर ह्याच टॉप क्वालिटीच्या शेळ्या आणि ह्याच गाल्याच्या काशी सेम शेळ्या येणार मित्रांनो. सेम त्यांची कास आणि सेम त्यांचं दूध असणार आहे. ताठायचा काही विषय नाही आहे. जबरदस्त क्वालिटीने शेळ्या तुम्हाला गाडीमध्ये बघायला मिळेल. काही फळकर पाठी आहेत, काही छोटे छोटे पिल्लं पण आहेत 4-4 महिन्याचे. तर व्यवस्थित रेटमध्ये तुम्हाला मी देणार आहे हे सर्व काही. तर पत्ता वगैरे सगळं काही विचारतो, तुम्हाला सांगतो मी. बाकी शेळ्या तुम्ही बघून घ्या. जबरदस्त, वा वा वा, याला म्हणते क्वालिटी. बघू शकता घरचे शेळ्या आणि रोज दूध काढतात ते, त्याच्यामुळं याचा तर काही विशेष नाही. हे बघू शकता पिल्लं बी जबरदस्त आहे, 15-15 16-16 किलोचे पिल्लं आहेत. तर कमी धरून घ्या तुम्ही, पण 3-3 4-4 महिन्याचे पिल्लं आहेत. ज्याला पाहिजे असेल, आता हा बोकड आहे, त्याच्या समोरची पाट आहे. तर ह्या क्वालिटीचे पिल्लंसुद्धा येणार आहे गाडीमध्ये. एकदम व्यवस्थित रेटमध्ये तुम्हाला देण्यात येणार आहे. खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करायचा आहे. गाडी ही जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक या ठिकाणी उतरणार आहे. मोठ्या महादेवाचं जातेगाव आपण ज्याला म्हणतो त्या ठिकाणी ही गाडी उतरणार आहे. तुम्ही बघू शकता आपलं गुजरातमध्ये कशा पद्धतीनं त्यांना निवारा वगैरे केलेला असतो. तर हे बघा, मोठ्या मापाचे बोकड आणि पाठीसुद्धा आहेत मित्रांनो. हा एक काबरा बोकड आहे. भाग गया साडा. जे गेले त्यांना कोंडा, त्यांना कोंडा आणि दोन शब्द बोला.
जाऊ खाऊन त्यांना ढेप. सांग काय सांग.
हां, तर आता गाडीमध्ये माल किती झाला पूर्ण?
65 100च होईल का ना आता?
हां, ते पहिलेच 45, तिकडल्या त्या 12 आणि इकडल्या 10,
सरासरी 70-71चं माल येणार आहे.
70-71 माल, 20-25 मेंढ्या आहे मित्रांनो. बाकीच्या सर्व शेळ्या आहे. दुधाच्या शेळ्या किती का?
दुधाच्या आता ह्या 10.
पहिल्या 10-12,
पहिल्या 10-12 20 एक शेळ्या दुधाची आहे, बाकीच्या गाभण आहे.
30-35 शेळ्या मित्रांनो तुम्हाला गाभण आणि निवडून घ्यायला मिळतील का हो काका?
हा.
त्या बी पहिल्या रू आणि दुसऱ्या झोपेच्याच पाठी सगळ्या गाभण्या मिळणार आहे.
पहिल्या पहिल्या झोप्याच्या 20 पाठी आहे गाभण.
पहिल्या झोपेच्या म्हणजे मोठ्या मापाच्या डायरेक्ट शेळ्या झालेल्या आहेत त्या, पण मग जे आहे ते तुमच्या समोर आहे आणि दुधाच्या बी टॉप क्वालिटीचा माल तुम्हाला मिळणार आहे. तर त्वरा करा, लवकरात लवकर या आणि शेळ्या खरेदी करा. बघू शकता तुम्ही काय वाण आहे, याला म्हणत्या कोयला गोलवाड मान.
ही प्युअर गोलवाडी शेळी आणि हा प्युअर गोलवाडी भावनगरचा माल, प्युअर भावनगर बघू शकता. पाठीवानावरच शेळ्या आहे, पाठीच आहेत, एक नंबर. त्यांचा देखणेपणा वगैरे सगळं काही बघू शकता तुम्ही. पिल्लंसुद्धा खूप मोठमोठे पिल्लं आहेत, तर तुम्हाला पिल्लंसुद्धा बघायला मिळेल. तर हे पिल्लं घेण्यासाठी संपर्क करायचा आहे रंदेभायाला करा आणि सोपम भाऊला, आम्हाला दोघालाही कॉल करा. माझा नाही लागला तर सोपम भाऊला करा, सोपम भाऊचा नाही लागला तर माझा करा. <clears throat> काका, आपला पत्ता वगैरे पुन्हा एकदा सांगा, म्हणजे असं मेन ठिकाण सांगा बाबा.
जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. पण नाशिक जिल्ह्याच्या आम्ही शेवटच्या टोकला आहे जातेगाव इकडं, म्हणजे औरंगाबादच्या आणि नाशिकच्या सरहद्दीला आहे. औरंगाबाद बी तितकंच आहे आणि नाशिक बी तितकंच आहे. आम्हाला बाउंड्रीला आहे आम्ही जातेगाव. जातेगाव हे शिवर बंगल्यापासून 15 किलोमीटर डोंगर साईडला, म्हणजे आपल्याकडे इकडली बाजू.
म्हणजे इकडं सांगली, सातारा, कोल्हापूर, नांदेड, परभणी सगळ्यांना यायला सोपं आहे.
सोपं सोपं.
घाट बीट.
औरंगाबाद टॉपला आलं आपलं, औरंगाबाद शिवर बंगला आलं, तिथून 15 किलोमीटर आहे.
म्हणजे हां, घाट घुट काहीच नाही.
रोडवर आहे, काही अडचण नाही गाडीची याची त्याची बी यायला.
तर मित्रांनो, एकदम व्यवस्थित आहे. आणि आणखी एक मेन गोष्ट, आता शेळ्या कोणाच घेतल्या काकाय?
ह्या अमराभाई.
हे आमचे जे दलाल जे आम्हाला शेळी भरण्यासाठी मदत करतात त्यांच्याच आम्ही ह्या शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. माणूस एकदम जबरदस्त आणि शेळ्या त्यांच्यापेक्षा डबल जबरदस्त. बघू शकता तुम्ही, हे बघू शकता ह्या डाग मारेल पूर्ण शेळ्या मित्रांनो गाडीमध्ये येणार आहे. तर लवकरात लवकर त्वरा करायची आहे, संपर्क करायचा आहे. गाडी उतरणार आहे बुधवारी ना?
उद्या भरणार, उद्या बुधवारीच.
हां, बुधवारी सकाळी 11 वाजता मित्रांनो तुम्हाला गाडी ही जातेगावमध्ये बघायला मिळेल. तर जातेगावमध्ये सगळ्यांनी हाजीर व्हायचं आहे. ज्याला दुधाचे घ्यायचे ते दुधाची घ्या, ज्याला गाभण घ्यायच्या त्याने गाभण घ्या. आणि आणखी एक गोष्ट मित्रांनो, शेळ्या मित्रांनो जे म्हणतात की किंमत काय राहील, तर किंमत ही मालाप्रमाणेच असते मित्रांनो. काही शेळी 12,000ला विकल्या जाते, काही शेळी 18,000ला विकल्या जाते. तर ती शेळी तिच्या मालाप्रमाणे असती, 20,000ला बी विकल्या जाते. तर त्या हिशोबानं तुम्ही या, तुम्ही जशी शेळी निवडणार तशी शेळी तुम्हाला बघायला मिळेल. 14-15 हजार रुपयापासून तर एक 17-18पर्यंत नॉर्मली रेंज राहणार आहे. त्याच्यामुळे काही जात नाही. तुम्ही जर 10-15 शेळ्या जर घेतल्या तर, एक शेळी जर टॉपची घेतली तर त्या हिशोबानं किंमत होईल. बाकी शेळ्या तुम्ही पुन्हा एकदा बघून घ्या आणि भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. Love you all, bye bye.